मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची के वाय सी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. तुम्ही ई के वाय सी केली नसेल किंवा चुकीच्या पद्धतीने केली असेल तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, याची काळजी घ्यायची आहे व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर कमेंटमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला या बॅनरवरती क्लिक करायचं आहे. या बॅनरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक पेज ओपन होईल. त्या त्या पेजमध्ये लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे व खाली कॅप्चा आहे असा टाकून मी सहमत आहे येथे क्लिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरनं त्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे टाकून सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतरनं वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जर तुमचं लग्न झालं असेल तर पतीचा, नाहीतर वडिलांचा आधार क्रमांक टाकून कॅप्चा आहे असा टाकून ओ टी पी टाक पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर ओ टी पी टाकून सबमिट करा असं इथे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ना एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव ऑटोमॅटिक दाखवलं जाईल. त्याच्यासमोरच जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग मराठी व इंग्लिशमधून दोन्ही स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यातून तुम्ही निवडू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला दोन प्रश्न विचारले आहेत. त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे पर्याय होय असे निवडून उपरोक्त येथे क्लिक करून सबमिट करा येथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज दाखवेल. याचाच अर्थ तुमची के वाय सी आता पूर्ण झाली आहे. धन्यवाद.